हेलो दोस्तों, स्वागत है आपका solution azhar में. घरकुलाचे स्वप्न होणार साकार, आवास योजनेसाठी 60 कोटीचा निधी वितरित, संपूर्ण माहिती बघा. तो क्या है पूरी जानकारी और अपडेट जानने के लिए इस वीडियो को पूरा देखें और चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन को प्रेस ज़रूर करें. तो दोस्तों, आप लोग देख सकते हैं, घरकुलाचे स्वप्न होणार साकार, राज्यात रमाई आवास योजनेसाठी 60 कोटीचा निधी वितरित. पुणे राज्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील कुटुंबाचे घरकुलाचे स्वप्न साकार होईल. त्यासाठी रमाई आवास योजनेतून यंदाच्या आर्थिक वर्षासाठी 60 कोटी रुपयाचा निधी वितरित केला आहे. त्यात लातूर विभागासाठी सर्वाधिक 23.57 कोटी तर पुणे विभागासाठी 21 कोटीचा निधी देण्यात आला आहे, अशी माहिती समाज कल्याण आयुक्त डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी दिली. राज्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील कुटुंबाचे राहणीमान उंचावे व त्यांच्या निवाऱ्याचा प्रश्न सुटावा म्हणून शहरी भागामध्ये सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाच्या वतीने रमाई आवास योजना राबविली जाते. आर्थिक परिस्थितीमुळे स्वतःचे घर बांधू न शकणाऱ्यांसाठी ही योजना महत्त्वाची ठरली आहे. त्यासाठी लाभार्थ्यांना स्वतःच्या जागेवर अथवा कच्च्या घराच्या ठिकाणी पक्के घर बांधून दिले जाते. दोस्तों, इस योजना के तहत जिनकी आर्थिक परिस्थिति गरीब है या फिर जो लोग अपना खुद का घर बना नहीं पाते, ऐसे गरीब लोगों के लिए इस योजना के तहत पक्का घर बनाकर दिया जाता है. दोस्तों, वीडियो में बताई गई जानकारी अगर आपको अच्छी लगी हो तो इस वीडियो को लाइक ज़रूर करें. Thank you.